कोकण रेल्वेचं दुपदरीकरण करावंच लागेल, त्यासाठी कोकण रेल्वेच्या विलिनीकरणाचा पर्याय आहे, अशी माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे.
केंद्र सरकारने मध्यंतरी दोन घोषणा केल्या की कोकण रेल्वेचं विद्युतीकरण ते पूर्ण झालं, पण दुहेरीकरण आता होणार नाही असं मध्ये आम्हाला समजतंय. नेमकं काय?
माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरीपर्यंत दुहेरीकरण झालंय, डबलिंग
नाही, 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 वीरपर्यंत.
वीरपर्यंत. तर मग वीर ते रत्नागिरी दुहेरीकरण घ्यावंच लागेल. त्यासाठी मी स्वतः रेल्वे मंत्र्यांच्या जवळ बोलेन, कारण ते आवश्यक आहे. सॉरी, मी विद्युतीकरण झाले, इलेक्ट्रिफिकेशन, पण दुहेरीकरण झालं नाही. So I was little bit confuse to say. पण त्याच्याही बाबतीमध्ये पाठपुरावा करावा लागेल, कारण आता दूर पल्ल्याच्या खूप गाड्या या मार्गावरनं सुरू असल्यामुळे अशा दुहेरी मार्गाची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी प्रयत्न हा नक्की त्या ठिकाणी केला जाईल. त्याचाच एक भाग म्हणून कोकण रेल्वे आता विलिनीकरण करणं हा त्याच्यातला एक पर्याय आहे.
पण होईल असं वाटतंय तुम्हाला?
होईल. केंद्र सरकारची तशी मानसिकता आहे. राज्य सरकारला मी विनंती करणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्या राज्याचे स्टेक नाही आहेत. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ असे 4 राज्यांचे स्टेक आहेत. त्या चारही राज्यांची अनुमती लागते, कारण या चारही राज्यांचं मिळून हे कोकण रेल्वे महामंडळ झालेलं आहे. त्या त्यावेळेला भागभांडवल सुद्धा त्या राज्यांनी दिलेलं आहे. गोवा, महाराष्ट्र त्याच विचाराची सरकार आहेत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचे जो बोलावं लागेल तेही बोलण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि शेवटी कोणा पक्षाचं सरकार आहे त्याच्यापेक्षा त्याचा फायदा तिथल्या नागरिकांचा कसा होईल त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. केरळच्या सरकारच्या जवळ सुद्धा बोलण्याचा आमचा प्रयत्न राहील.
कोकण रेल्वेचं खाजगीकरण होणार अशी मध्यंतरी काही चर्चा होती, ते होऊ नये यासाठी आपण काही प्रयत्न?
मी विलिनीकरण म्हणतोय, खाजगीकरणाचा विषय नाही.
नाही, मध्यंतरी खाजगीकरण.
खाजगीकरणाची चर्चा कुठेही नव्हती, शासन पातळीवरती तर नव्हतीच नव्हती. कारण विलिनीकरण करून अधिक रेल्वे प्रवाशांना फायदा कसा होईल याच्या प्रयत्नासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.